मित्रांनो, आपल्याला आज वेगळं चित्र ओळखायचं आहे. त्या कार्डवर चित्र दिलेले आहेत, तुमच्याजवळ जे कार्ड आहे त्याच्यातलं तुम्हाला वेगळं चित्र ओळखायचं आहे. बघा बरं, आपलं कार्ड बघा सगळ्यांनी बघा आणि वेगळं चित्र कोणतं आहे दाखवा मला.
हे हे
पुढे ये सृष्टी थोडी. कोणतं?
हे.
बरोबर. चला अनुष्का, पुढे यायचं, इथे यायचं, इथे जवळ. हां, ये पुढे.
आंबा.
कोणतं आहे वेगळं चित्र? बरोबर. चला पुढे
बियाड.
ये, पुढे ये थोडा. बरोबर. चला सचिन, वेगळं चित्र कोणतं आहे तुझ्या ह्याच्यात? बरोबर. चला, कोणतं आहे वेगळं चित्र? बोट ठेवायचं. हां, बरोबर. चल स्वामी, कोणतं आहे वेगळं चित्र? व्यवस्थित बोट ठेव. बरोबर. चल धीरज, वेगळं चित्र कोणतं आहे? बरोबर. चला, कोणतं आहे वेगळं चित्र गिरीशचं? बरोबर. पुढे या. कोणतं आहे वेगळं चित्र? हां, चावी. हां, चल, कोणतं आहे वेगळं चित्र तुझं? कोण आहे तो? कोणता प्राणी आहे?
उठला.
बरोबर. कोणतं आहे बाई तुझं वेगळं चित्र? काय म्हणतात त्याला? सांग. इकडे बघ, समोर बघ.
टेबल.
काय म्हणतात?
टेबल.
टेबल. बरोबर.